किल्ले नारायणगड या ठिकाणी जाण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा नारायणगाव येथे यायला लागते. तर नारायणगाव येथे मेन एस टी स्टँडच्या बाजूलाच chatrapati shivaji maharaj यांच्या नावाने एक भले मोठे प्रवेशद्वार उभारलेले आहे. नारायणगाव येथे जनसेवा तरुण मंडळ यांच्यातर्फे हे मोठे प्रवेशद्वार उभारण्यात आलेले असून यावर एक मोठी महाराजांची मूर्ती देखील आहे. तसेच या प्रवेशद्वारालाच पूर्ववेस असे देखील म्हणतात. जर तुम्ही जुन्नरजवळील नारायणगाव या ठिकाणी कधी आलात तर नारायणगावच्या मेन एस टी स्टँडच्या बाजूलाच असलेले हे मोठे प्रवेशद्वार नक्की बघा. त्याचबरोबर नारायणगावजवळील नारायणगड याची माहिती आणि प्रवास आपल्या यूट्यूब चॅनल trekgrylls या चॅनलवर टाकलेले आहे, तर तेथे जाऊन तुम्ही ही संपूर्ण माहिती बघू शकता.